नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक छोटीशी प्रेरणादायी गोष्ट सांगत आहे. एका गावामध्ये एक मुलगा होता. तो काय करायचा, संध्याकाळच्या वेळेला तुळशीसमोर एक छोटासा दिवा लावायचा. आजूबाजूचे शेजारी त्याला विचारायचे, अरे तू किती छोटा एवढासा तर दिवा लावतोस, या दिव्याने इथं काय प्रकाश पडणार आहे? तेव्हा तो मुलगा हसायचा आणि घरी निघून जायचा. पुन्हा दुसऱ्या दिवशी तो दिवा लावायला आला की पुन्हा त्याला शेजारी तोच प्रश्न करायचा, नेहमीच, अरे तू एवढा छोटासा दिवा लावतोस, थोडा मोठा दिवा लाव ना, उजेड सगळीकडे पसरेल ना, तुझ्या घरात सुद्धा काळो काळोख आहे, एवढ्या दिव्याने इथं काय उजेड पडणार आहे, आणि तू तर असा अंधारात बसून असतोस, थोडा मोठा दिवा लावलास तर काय बिघडेल? मुलगा तो काहीच नाही बोलायचा, पुन्हा घरात निघून जायचा. असं नेहमी वारंवार होत होतं. एक दिवस झाले, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, चार दिवस झाले, बरेच दिवस झाले. नेहमी त्याचं नित्यक्रम हाच चालायचा. रोज तिन्हीसांज झाली की तो तुळशीसमोर छोटासा दिवा घेऊन यायचा आणि दिवा लावायचा आणि घरी निघून जायचा. एक दिवस तो मुलगा उत्तर देतो, म्हणतो, उजेड किती पडतो ना हे महत्त्वाचं नाही, मी जिथं उभा आहे ना तिथं उजेड पडतो आहे हे खूप महत्त्वाचं आहे. मुलगा अगदी मार्मिक उत्तर देतो सहजरित्या अगदी, आणि निघून जातो. आणि पहाणा, एक दिवस असं होतं, त्या गावातील पूर्ण लाईट सगळी निघून जाते, अख्खं गाव काळोखात राहतं आणि माणसं रस्त्यानं चाललेली असतात. गावात पूर्ण काळोख, पण त्या गावात एक छोटासा दिवा मिणमिणता दारात असतो तुळशीत. अगदी रात्रभर त्याचा तो दिवा चालायचा. अख्खं गाव अंधारात होतं, पूर्ण काळोख होता, पण त्या एकट्या त्या मुलाच्या घरी उजेड होता दारात त्याच्या. कारण तो म्हणला, उजेड किती पडतो हे महत्त्वाचं नाही आहे, मी जिथं उभा आहे ना तो उजेड महत्त्वाचा आहे. आणि मग जी माणसं रस्त्याने चालत होती त्या दिव्याच्या उजेडाकडं पाहून ते वाट शोधत येतात आपल्या घराची, कारण त्यांना वाट समजत नसते, पण दिवा मिणमिणता आहे म्हणल्यानंतर इथं आपलं गाव आहे हे लोकांना कळतं. आणि मुलगासुद्धा मग त्या दिव्याकडे पाहतच राहतो. इथं सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, तुम्ही उजेड किती देता हे महत्त्वाचं नाही आहे, किती प्रकाश पडला हे महत्त्वाचं नाही आहे, तर तो प्रकाश किती लोकांच्या उपयोगी आला हे महत्त्वाचं जास्त आहे. म्हणजे उजेड छोटा किंवा मोठा हे मुळीच महत्त्वाचं नव्हतं, तर तो किती लोकांच्या कामी आला हे महत्त्वाचं होतं. तसंच आपलं आयुष्यसुद्धा आहे. आपण लोकांना किती देतो, किती वाटतो याच्यापेक्षा जे दिलं आहे ना ते किती उपयोगी आहे हे महत्त्वाचं आहे.
कारण उपयोग खूप महत्त्वाचा असतो. नाहीतर आपण असंच कितीही वाटत असतो, दान करत असतो, त्याची कोणाला किंमतही नसते. म्हणजे ज्याला किंमत आहे, ज्याला गरज आहे, तिथं आपण देतो ना, ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही किती देता हे महत्त्वाचं नाही आहे, तर तुम्ही कुणाला देता हे खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.